गुड न्यूज देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेली आहे. आणि कोणती आहे गुड न्यूज, तर ते आपण आज या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. तसा व्हिडिओ बनवायला थोडा वेळच जात होता आणि त्याच्यामध्ये नेट पण खूप सारं खातं. त्याच्यामुळे सर्वात पहिलं जे महत्त्वाची गुड न्यूज आहे ते तुमच्यासमोर आली पाहिजे आणि ती आजच्याच तारखेतली आहे, 30 तारखेतली, म्हणून सर्वात प्रथम तुमच्यासमोर मी मांडत आहे. तर ती कोणती आहे तर बघूया आपण कोणती गुड न्यूज आहे. आजच्या 30 तारखेतला GR आलेला आहे की अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी मदतनीस आणि या सर्व सरळ सेवा भरतीने परमनंट होणार आहे आणि सगळे त्यांना ग्रॅज्युएटी, PF सर्व सर्व सोयीसुविधा त्यांना लागू होणार आहेत. तर आजचा GR आहे हा. आता व्हिडिओ जर केला असता तर याच्यावरती मी ह्या साईडला मेन्शन केलं असतं, पण मी थांबू नाही शकली. डायरेक्ट लाईव्हमध्ये तुम्हाला सांगत आहे की तुमचं सरळ सेवा भरतीने तुम्हाला पदोन्नती मिळणार आहे. तर आपण काय आहे त्याच्या संबंधित निकष, तर ते सुरुवात सर्वप्रथम जाणून घेऊया. आणि आजचा GR आहे हा, जर कमेंटमध्ये टाकता येत असेल तर मी नक्की तो GR टाकन, नाहीतर मग स्पेशली या नुसता GRचा व्हिडिओ मी पुढचा म्हणजेच संध्याकाळी बनवणार आणि लगेच या माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा या चॅनलवरती तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. तर जाणून घेऊया आपण आज या गुड न्यूजच्या अटी जे काय आहे तर त्या आपण सर्वात प्रथम बघूया. त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता म्हणजे शिक्षणाची जी काही तुमची पार्श्वभूमी आहे तर ती बघणार आहे त्याच्यामध्ये. तर ते कसं आहे, बारावी तर सर्व अंगणवाडी सेविका त्या बारावीवर लागतातच. तर त्याची जे टक्केवारी आहे तर त्याच्यामध्ये ती नमूद करण्यात आलेली आहे की बारावी 80% आणि 80 ते 60% आणि त्याच्यामध्येच 70% ते 80% आणि दुसरं कॅटेगरी आहे 60 ते 70 आणि 50 ते 60 आणि 50 ते 40 अशा त्या कॅटेगऱ्या नेमून दिल्या आहे शासनाने. तर आजचं GR आहे आणि ही बिलकुलही खोटी बातमी नाही. मी माझ्या चॅनलवरून कोणतीच खोटी बातमी प्रसारित करत नाही. सर्व जी बातम्या असतात माझ्या त्या ज्याही गव्हर्मेंटचे GR असतात त्याच्यानुसारच मी माझ्या बातम्या प्रसारित करते. तर ज्या बारावी उत्तीर्ण उमेदवारांना 40पेक्षा जास्त म्हणजे कमी गुण असतील त्यांना सरळ सरळ 35 एवढं ग्राह्य धरल्या जाईल. जर तुम्हाला 40%पेक्षा कमी गुण असेल तर 35% गुण जर असले तर सेवा भरतीने घेण्यात येणार आहे. त्याच्या कमीवालेले याच्यात उल्लेख नाही आहे. म्हणजे 12वीच्या खालचं ज्या शिकलेलं आहे त्याचा उल्लेख या GRमध्ये नाही आहे. सरळ सेवा जे आहे तर ते 12वी नंतरच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांनाच मिळणार आहे. तर नंतर आहे हे जे 12वीची तुम्हाला सांगितली आहे टक्केवारीनुसार तुम्हाला याच्यानुसार मी पहिले सांगितलं आहे 70 ते 80, 60 ते 70, 50 ते 60 आणि 50 ते 40. नंतर आहे ज्या पदवीधर असतील तर त्यांना 10 गुण, पदवीधरांना 10 गुण, पदव्युत्तर असेल तर त्यांना 4 गुण आणि D.Ed केलेलं असेल त्यांना 2 गुण आणि B.Ed केलेलं असेल त्यांना 2. आणि जर त्यांनी शासकीय मान्यता संस्थेत परीक्षा पास करून MSCIT परीक्षा दिली असेल तर त्याला एकूण 2 गुण. असे ते गुणवारी अंगणवाडी सेविकेची जे सरळ सेवा भरती होणार आहे तुमची डायरेक्ट परमनंट, तर त्याच्यासाठी ह्या सेवा आणि अटी तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या GRमध्ये नमूद केलेल्या आहेत. तर तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर किंवा तुम्हाला कुठून तरी माहिती उद्या पेपरला सुद्धा माहिती तुम्हाला पडून जाईल आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपलाही मेसेज येऊन तुम्हाला भेटेल. अतिरिक्त गुण किंवा विधवा असेल किंवा अनाथ असेल किंवा अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जाती याच्यामधलं जर तो उमेदवार असेल तर त्यांनासुद्धा 20% हे गुण दिलेले आहे. अतिरिक्त 20% गुण अनुसूचित जाती, जमाती यांच्यासाठी त्याच्यामध्ये आहे. पण मेन क्रायटेरिया काय आहे याचा की ते अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका याचा दोन वर्षापर्यंतचा त्यांचा अनुभव असायला हवा, तरच त्यांना सरळ सेवा भरती आहे. ज्या नवीन लागलेल्या आहेत त्यांना याच्यासाठी 2-3 वर्ष वाट बघावी लागणार आहे. तर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका ह्या सर्व याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2223 शासन निर्णय सोबत परिशिष्ट अ मध्ये नमूद केला आहे. तर असा हा तुमचा GR आज शासनानं पाठवलेला आहे 30 जून 2025ला. तर कॉंग्रॅच्युलेशन्स ऑल अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका, खूप खूप तुमचं अभिनंदन. आणि खूपच महत्त्वाचं हा जो शासनाचा निर्णय आहे, खूप वर्ष तुम्ही काम केलं आहे आणि त्या कामाचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल.
जे जुने आहे, जे रिटायरमेंट आलं आहे, त्यांचं जे रिटायर झालं आहे त्यांचं तर साठी काही करू नये, म्हणजे त्यांचं तर काही इथं हेच नाही राहिलं, पण ज्या नवीन आहे त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी अशी आहे आणि सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि याचा GRची जे आपण व्हिडिओ बनवणार आहे तर संध्याकाळी बनवू आपण ह्या GRचा व्हिडिओ, तर नक्की पहा तुम्ही. 9च्या नंतर माझा व्हिडिओ पूर्ण GR तुम्हाला याच्यावरती दाखवण्यात येईल. नमस्कार.